SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या बुधवारच्या बातमीपत्रात तालुक्यातील खंबाळेकरांना मास्क व संचारबंदीची सक्ती नसल्याचे वृत्त प्रसारित होताच ग्रामपंचायत प्रशासनाने संपूर्ण गावात मास्कचे वाटप करीत विना मास्क बाहेर पडणाऱ्यांवर 500 रुपये दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. तालुक्यातील खंबाळेकर विना मास्क बिनदिक्कतपणे घराबाहेर पडत असल्याचे वृत्त SNने प्रसारित करताच ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागे झाले व गुरुवार दिनांक 30 एप्रिल रोजी गावातील प्रत्येक नागरिकास मास्कचे वाटप ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने वाटप करण्यात आले व विना मास्क घराबाहेर पडल्यास 500 रुपयांचे दंड आकारण्यात येणार असल्याचे सांगत गावात शारीरिक अंतर राखण्याचे आवाहन करण्यात आले. या उपक्रमात पोलीस पाटील भारत दराडे, उपसरपंच भाऊसाहेब आंधळे, ग्रामसेवक मनोज शेलार, शिपाई पांडुरंग बर्डे, रोशन बर्डे, पोपट मोरे आदींनी मास्क वाटप करून ग्रामस्थांना आवाहन केले. SN न्यूजसाठी मनोहर आंधळे.
पंचायतच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना मास्क व सॅनिटायझर याची वाटप करण्यात आलेली आहे. सर्व गावकऱ्यांना आम्ही ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य, मी पोलीस पाटील या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो की त्याचा वेळोवेळी आपण वापर केला पाहिजे आणि तो वापर न करणाऱ्याला आपण शासन ग्रामपंचायत स्तरावर आपण काही जो नियम दिलेला आहे, जर मास्क वाटप करणार नाही त्याला 500 रुपये दंड आकारण्यात येईल, अशी सर्वांनी नोंद घ्यायची.
या विषाणू या आजाराने पूर्ण जगामध्ये थैमान घातले, तर आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही असं ठरवलं की आपल्या गावातील लोकांना सॅनिटायझर आणि मास्कची वाटप सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं संपूर्ण गावाला करण्यात आली आणि जो मास्क घालणार नाही त्याला सर्व गावांनी 500 रुपये दंड ठेवण्यात आला. याची सर्वांनी नोंद घ्यायला पूर्ण गावानं सांगितली.